मी पंचायत समिती सदस्य धोंडीभाऊ मधे. माझ्या परिसरातील वासुंदे असतील, खडकवाडी असतील, पळशी, वनकुटा, पोखरी, पळोदरा या परिसरात मोठ्या प्रमाणात ठाकर वस्ती आहे. या आदिवासी लोकांना जातीच्या दाखल्याची फार मोठी अडचण होती. ही अडचण दूर करण्यासाठी माननीय सुजितदादा झावरे पाटलांनी आमच्या वासुंदे गावामध्ये ठाकरवाडी या ठिकाणी कॅम्प आयोजित केला. त्या कॅम्पमध्ये आदिवासी बांधवांनी अतिशय मोठा सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे जातीचे दाखले सुजितदादा झावरे पाटलांनी स्वखर्चातून त्या ठिकाणी त्यांनी ते उपलब्ध करून दिले. अतिशय दाखले मिळत नसल्यामुळं दादांनी
वेळोवेळी पाठपुरावा
वेळोवेळी त्या ठिकाणी मदत केली आणि आज त्या दाखल्याचं वितरण माननीय सुजितदादांच्या हस्ते वासुंदे गावामध्ये करण्यात आले. आम्ही आज सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं माननीय सुजितदादा झावरे पाटलांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.